संभाजी जगन्नाथ जगन्नाथ पाटील
संभाजी पाटील
पाटील.
राहणार शिरोळ.
शिरोड.
तुमचं नाव सांगा.
शिरूरचे ज्ञानेश्वरी रामन देवरे. ज्ञानेश्वरी हिरामन देवरे.
ज्ञानेश्वर हिरामन देवरे. ऐंशी हजारला मागते ते.
ऐंशी हजारला मागताय
ऐंशी हजाराला मागताय बघू शकता मित्रांनो ही जोडी ऐंशी हजार रुपयाला मागताय मित्रांनो बघू शकता.
चला बोला बरं आपण एक लाख तीस हजार बोललो होतो
हा
एक लाख तीस हजार.
एक वीस बोललो आपल्याला बी मनापासून
बरोबर मागायला पाहिजे बरोबर पाहू शकता मित्रांनो जोड एकच नंबर मोठ्या मापाची जोड आहे.
बघू शकता मित्रांनो या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
एक रंगी एक शिंगी एक मापाचे बैल एक कावडला बर किती रुपयाला घ्यायचे हा? असं बोलायला पाहिजे ना राग थोडी आहे पंच्याऐंशी हजारला मागते ते
पंच्याऐंशी हजाराला.
पंच्याऐंशी हजारला मागितले
पंच्याऐंशी हजार मागू द्या जो कमी मागतो तोच
बघू शकता मित्रांनो ही जोडी
तोच घेतो
घेतो तसं काही आपला हे नाही त्यांची काय इच्छा आहे का ऐका ना पण हो ऐका ना त्यांची इच्छा आहे मला पन्नास ला भेटायला पाहिजे
पंच्याऐंशी हजार रुपयाला मागणी झालेली आहे.
पन्नासला भेटायला पाहिजे
माझी इच्छा आहे मला दीड लाख रुपये आला पाहिजे मनानुसार हा कोणाचाच कोणता असं काम होत नाही.
बरोबर आहे अपे अपेक्षा कोणाचीच पुरी झाली.
हा फक्त व्यवहार जोडायचा आपल्याला मोडायचा नाही.
जोडाचं आहे बरोबर आहे.
चला बोला बरं.
बरोबर.
असं रोडचे.
धोका शेट बरोबर.
आपलं हे धुळे शिरूर ना बरोबर तुम्ही किती बोलले
हो. आपण एक लाख एक वीस हजार सांगितले.
एक लाख वीस हजार बोललेले तुमचे एकवीस कोटी त्यांचेही पंच्याऐंशी नव्वद कोटी कोणी घेणार कोण आहे तुमचं नाव सांगितलं का? बर द्या नोट हात द्या.
सांगितलं सांगितलं त्यांनी या इकडे या पुढे या
या पुढे या दादा
हा नोट दिली
जाऊ
पुढे
ना हा आहे ना नोट दिली
जाऊ
अरे बाप हे तर आपले जवळचे माणसं आहे. तुमचे नातेवाईक आहे का बर बर द्या ना.
हा गावात एकाच गावात आहे.
जे बैल घेणार आहे शेठ मी देणारी किंमत सांगितली एक लाख एकतीस हजार बोललो होतो त्यांना पस्तीस पण आपल्याला मनापासून द्यायचा बोनीच्या टायमाला म्हणून एक लाख वीस हजार सांगितले
जे खरं ते सांगू बर. हा बर बरं दादा तुम्ही एक शब्द बोला मग मी सांगतो किती बोलले तुम्ही?
बोलू आपण.
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार बोलले. पर बोलू दादा.
बोला बरं.
मनापासून द्यायचे म्हणून हे फक्त किती बोललं तर त्याचे हे एक्क्याण्णव हजार रुपयाला भले देऊन टाका काही बोलायचं नाही काही नाही मारा थाप हे बघा.
द्यायचे मनापासून. काही राग नाही काही राग नाही शेठ एक वीस कुठे राहिले एक्क्याण्णव कुठे राहिले बैल मनापासून द्यायचे मनापासून बोला फक्त नाही मनापासून बोला फक्त
सगळे खरं आहे द्यायचे म्हणूनच म्हणूनच म्हणतो फक्त
दे जाऊ दे
बैल
द्यायचे काही
नको जाऊ दे
मनापासून द्यायचे आपल्याला
बोलायचं नाही काही नाही वास बैल भेटले
दे जाऊ दे शेटणी सांगितले दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे अरे ठोक जाऊ दे डायरेक्ट एक शब्द
हा बर तुमचे एक- नाही ना शेठ. हो दोन मिनिटं. राहिले तुमचे एक्क्याण्णव राहिले माझे एक वीस राहिले बर करायचं काय बर एक पंधराला ठेवायचे बैल नाही शेठ नाही
बर मी काय म्हणतो काही बोलू नको बर दोन मिनिटं फक्त हे ब्याण्णव हजार रुपयाला बैल दे.
काही नाही बोला काही नाही
नाही ना तुमचीच
शिरोडचे शिरोड
अरे ठोक जाऊ दे
बाजू धरून बोल कुठे बोला ऐका
काही बाजू बाजू धरायचं काम नाहीये बाजू धरायचं काम नाहीये
बरोबर आहे.
ऐका दोन मिनिटं शेठ
बर
झालं तुमचा मान राखला ना आपण.
दोन मिनिटं.
हे बघा दादा हे म्हणता एक्क्याण्णव हजाराचे पैसे रोखतो घे आणि शेटने या शब्दाला मान देऊन आपला व्यवहार
एक्क्याण्णव बरोबर
आपण बी रोखच आणेल ना शेठ
करा हा
द्यायला पाहिजे.
आपणच रोख
करा हो शेट आता जाऊ द्या बस करा जाऊ
शेटने शब्दाला मान देऊन हे एक्क्याण्णव हजार रुपयाचा आता यांचा
नाही ना शेठ
द्या
शब्द गेला आहे
नाही ना मग
द्या द्या द्या
अरे दे जाऊ दे मोकळा
ना जाऊ द्या चला मारा थाप मारा थाप पैसे रोखतो घे
बस ठोका जाऊ द्या
बस शेठचा शब्द आहे हो, बोनीच्या टायमाला नाटणी लावायची दोन पाच हजार रुपये आपल्याला कुठेही भेटून जातील पण चांगल्या
शब्दाला मान बरोबर. आहे
जा द्या मनापासून द्या.
ठिकाणी जाऊ राहिले बैल आपण हे मनापासून दिले पंच्याण्णव हजारला बैल
दिले नाही हो, नाही नाही.
नाही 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 एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार.
आ, एक लाख एक हजार आ, एक लाख एक हजार दादा एक लाख एक हजाराची थाप आहे
या इकडे मान्य आहे तुम्हाला
हा.
फक्त एक्क्याण्णव हजार रुपयाला बैल
या इकडे या, बै- अ, बैला
फक्त एक्क्याण्णव
दिलेले
जवळ या व्हिडिओ
हजार रुपयाला दिले. बघू शकता मित्रांनो एक्क्याण्णव हजार रुपयाला बैल
एक लाख एक हजारांची थाप एक्क्याण्णव हजार रुपयाला बैल
या बैला
दिलेले मित्रांनो हे बघू शकता.
दिलेले दादा नाव सांगा.
जवळ या नाव सांगा या बैला.
मोठ्या मापाचे बैल आहे मित्रांनो.